ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. चिमूटभर माती म्हणे मी होईन पंती, टिचभर कापूस म्हणे मी होईन वाती, थेंबभर तेल म्हणे मी होईन साथी, ठिणगी पेटताच फुलतील नव्या ज्योती, अशीच यासारखी फुलत राहो आपली नाती. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज गुरुवार आणि आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या आणि आजच्या अमावस्येला दीपपूजन करायचं आहे संध्याकाळी. तर म्हटलं अमावस्याही आहे तर साफसफाई करावी. तर घराचीही सकाळी साफसफाई सुरू केलेली, कारण मुलं शाळेत गेलेली होती आणि टिफिन वगैरे बनवून झालेलं होतं सगळं आणि सकाळी जेवणही बनवून झालेलं होतं माझं. तर वेळ होता मुलांना येईपर्यंत म्हटलं आपली कामे आवरून घ्यावी. तर फॅनवरती एवढी धूळ, म्हणजे एवढा पावसाळा चालू आहे, एवढा पाऊस धोधो येतो, तरी पण फॅनवरती एवढी धूळ येऊन बसते ना, तर खरंच कशी काय धूळ येते एवढी बारीक. आणि एवढी साफसफाई ही फॅनची काही रोज होत नाही, कारण काय होतं की रोज खुर्ची घ्यायची, खुर्चीवर उभं राहायचं आणि मग ते साफसफाई करायची, एवढ्या गोष्टी रोज होत नाही. तर पंधरा दिवसातून आपल्याला फॅन हा क्लीन करावाच लागतो. तर अमावस्या शनिवार आला तर मग या गोष्टी मी करत असते. तर आणि आज गुरुपुष्य अमृतही होता. तर बऱ्याच दिवसापासून माझा म्हणजे गणपती हा भंगला होता. तर घरात गणपती असा ठेवू नये, तर आज गुरुपुष्य अमृत होता. तर काहीतरी चांगली गोष्ट म्हणजे सोनं, चांदी किंवा एखाद्या नवीन वस्तूची खरेदी केलेली चांगली असते. तर म्हटलं आजच्या दिवशी गुरुपुष्य अमृत आणि योगही चांगला आहे, तर म्हटलं आजच्या दिवशी मग गणपतीची आपण खरेदी करूया. तर आजच्या दिवशी मग म्हटलं संध्याकाळी तरी साधारण चार पाचच्या दरम्यान जाऊया असं ठरलं होतं, कारण गुरुपुष्यामृतचा हा शुभ मुहूर्त हा पाच वाजल्यापासून चालू होणार होता. तर म्हटलं मग सकाळची सगळी आपली कामे सगळी आवरून जाऊयात. आणि मी कालच मैत्रिणीला सांगून ठेवलेलं होतं की मला गणपती शुभ मुहूर्तावर घ्यायचा आहे, तर तू माझ्यासोबत चल. म्हणजे काय होतं की एकाला एक जोडी असलं ना तर मग त्या गणपतीचे नाके, डोळे, हसरा चेहरा म्हणजे असं बघून आपण बघून घेतो की आपल्या घरात मूर्ती कशी वाटेल आणि कोणत्या याच्यानुसार घ्यावा. तर शक खरं ना तर सांगायला गेलं तर गणपती जी काही आपण देवघरात मूर्ती ठेवतो ती आपल्या घरातील कर्ता पुरुष जो कोणी असेल तर त्याच्या अंगठ्याच्या अंगठ्यापेक्षा शक्यतो मोठा नसावा आणि नाहीतर मग तीन इंचापेक्षा मूर्ती ही मोठी नसावी. तर मी ना साधारण म्हणजे जाताना माझ्या घरात लक्ष्मीची मूर्ती, तर त्याच्यानुसारच मला गणपती घ्यायचा होता आणि पहिला माझा गणपती हा खूप छोटा होता, तर म्हणून मग मी असं डिसाईड केलं होतं की मी जाताना मूर्ती सोबत घेऊन जाईन. म्हणजे देवघरात कसे एकसारखे देव असले ना तर अजून छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. आणि देवांचे जर नाके डोळे हे जर बोलके असले ना तर साक्षात देव आपल्याशी बोलत असल्याचं किंवा हसण्या हसण्याचा असा अनुभव अनुभूतीही येत असते. तर म्हणून मग मी एक जणीला सोबत घेऊन जायचं ठरवलं होतं. तर इथे म्हणजे झाडू <laughs> मारत होते. तर झाडू हा म्हणजे दिवाळीला घेतलेला मी झाडू लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आणि साधारण मला तो तीस रुपयाला झाडू घेतलेला होता मी लक्ष्मीपूजनाच्या वेळेस. पण एवढे छान म्हणजे छान झाडून घेता येतं. आणि गावी जर गेलं ना तर असेच झाडू म्हणजे अंगण झाडून घ्यायला, घर झाडून घ्यायला हेच झाडू वापरता. आणि मला माझ्या आईने म्हणजे नेहमी मला सांगायची की लंबे जे दांडीचे झाडूपेक्षा ना ह्या झाडूनी घर तू झाडून घेत जा. आणि तर माझ्याकडे भरपूर म्हणजे लग्नाचे जे झाडू होते दोन तीन भेटले होते मला, म्हणजे आईने दिलेले होते. तर तेव्हा मग मी ते तसेच जपून ठेवले होते आणि मी ते वापरले आणि मग मला पण त्याची म्हणजे सवय लागून गेलेली. तर झाडून पण छान निघतं त्याने. लंबा झाडू पण आहे माझ्याकडे, परंतु मला कधी कधी काय होतं की म्हणजे खूप साफसफाई करायचं मूड आला ना तर मी शक्यतो हा ह्याच झाडूचा वापर करते. आणि तो लंबा झाडू आहे तो थोडासा म्हणजे जड आहे माझा, तर बऱ्याच वेळेस मी हाच झाडू वापरते. तर आता समजा बघा घड्याळात साडेबारा वाजले होते, म्हणजे बारा ते साडेबाराचा हा टायमिंग होता आणि तेव्हा बरोबर आज अमावस्याचं कावळाही आलेला होता.
हे घे.
तर बारा ते साडेबाराच्या दरम्यान कावळ्याला नैवेद्य काय जो काही असेल तो ठेवला तर आपला जो काही पितृदोष असतो ना तर तो पितृदोष हा दूर होतो.
हे बघ, इथे पोळी ठेवली, घे. हो, घे खाऊन.
आता छान कलर करा. हे बघ अर्धा झालाय करायचा, तुझ्या चॉईसने कर, ठीक आहे.
करते मी.
पेन्सिल करतेस का गं?
हा.
छान आहे अक्षू, व्हेरी गुड.
मी तर आत येते.
आवडतं का?
तुला माहिती का नाहीये की मी आत येते?
हम्म. तू अशीच आहे का?
आत येते मी.
तुला शाळेत शिकवलंय का?
हा, आमच्या तालेत केलंय, दिवाला कलर केलंय.
कशाला, दिव्याला?
हम्म.
अच्छा.
मी आज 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 काहीच नाही, आताच करते मी.
आज काय होतं? हम्म? मॅमनी शिकवलं?
नागपंचमी साठी करते आज.
नागपंचमीला अजून वेळ आहे बाबा.
पण थोडा करायला लागेलच ना, करायला लागेल म्हणून आताच करते.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे. छान आहे हा, मस्त दाखवते मला जरा वेळाने सगळं करून.
हा, आता थोड्या वेळात करेल, दाखवेल.
हम्म? ठीक आहे. दुपारी बरोबर आम्ही साडेचारच्या दरम्यान घरातून निघालेलो आणि मग दुकानात गेलेलो. तर एक दोन दुकान शोधल्या, तिथे खूप छान छान मूर्त्या होत्या. परंतु आम्हाला ज्या पहिल्या दुकानात गेलेलो आणि पहिली जी मूर्ती दाखवलेली ना, तर तीच मूर्ती मनामध्ये बसलेली. आणि तिथे मग मी त्यांना विचारलेलं की स्वामींची पण मूर्ती आहे का, तर त्यांनी एकच मूर्ती दाखवली, पण मला ती काही एवढी म्हणजे पाहिजे तशी आवडली नाही आणि साईज पण छोटी होती. तर मग अजून आम्ही दुसऱ्या दुकानातही गेलेलो, तिथेही शोधलेलं आणि शेवटी फायनली मला जी पहिली आवडलेली होती तर तीच मूर्ती घेऊन आलेलो. तर संध्याकाळी म्हणजे बराच वेळ झालेला. तर मग आल्याच्या नंतर मग कणिक भिजवलं, तर पीठ कणकेचे दिवे बनवायचे होते. तर मी साधारण म्हणजे पाच दिव्यांसाठी बनवले ओवाळण्यासाठी आणि लहान मुलांनाही ओवाळायचं होतं, तर त्यांच्यासाठीही सेपरेट म्हणजे मी वेगळा दिवा बनवलेला होता. तर मी हा दिवा घेणार नव्हते. तर इथे म्हणजे सगळी तयारी करून घेत होते. तर साधारण म्हणजे मला पाच याच्यासाठीच वाती लागणार होत्या आणि बाकीच्या समय निरंजनासाठी वेगळ्या वाती पाहिजे होत्या. तर मी तुम्हाला इथे दाखवते की मी कशा वाती बनवल्या होत्या. म्हणजे आपल्या हाताचे आता वाती ह्या बनवायची वेगवेगळी पद्धत असते आणि सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, परंतु मी कधी विकत आणत नाही आणि विकतही भेटतात. तर घरचा म्हणजे आईकडे गेले ना तर मी कापूस घेऊन येत असते, नाही तर कोणी आई वडील भाऊ जे कोणी येईल ना तर त्यांना माहिती आहे की आम्हाला कापूस लागतोच, तर मग ते घरी घेऊन येतात, येताना घेऊन येतात. तर मग तो निवडून वगैरे रिकाम्या वेळात मी निवडून ठेवते. तर आपले उजवा हात, आता इथे माझा डावा दिसेल, परंतु उजव्या हाताचे म्हणजे उजव्या हातात पीळ मारत मारत तो कापूस घ्यायचा आणि आपल्या हाताचे उजव्या हाताचे मधले तीन बोटं जे की ब्रह्मा विष्णू महेश याचे प्रतीक आहेत ते बोटं, तर त्या बोटामध्ये धरून साधारण अडीच वेडांचा पीळ मारायचा आणि मग हातावरती थोडीशी सरळ करून घ्यायची. तर ही वात आहे ना तर भरपूर वेळेस चालते आणि तेलही कमी लागते आणि मजबूत होते, स्ट्रॉंग होते. म्हणजे आपण हाताने असं सहज ओढली ना तर ती तुटतही नाही, एवढी स्ट्रॉंग. आणि जसं आपलं दोरी म्हणू ना तर त्या प्रकारे आपली ही वात बनते आणि ही वात खूप छान मजबूत आणि स्ट्रॉंग असते. तर याचा video मी शेअर केलेला आहे, तर तुम्ही तसं बघू शकता की म्हणजे वात कशी बनवायची. तर मी सगळ्या समयांमध्ये पहिलंच तेल घालून घेतलेलं, कारण अक्षू पण मध्ये मध्ये मला थोडीशी हेल्प करत होती. तर मम्मी मला पण करू दे म्हटलं, आणि लहान मुलांना अशा गोष्टी करायला आवडतात, तर मी कधी तिला नाही म्हणत नाही, भले थोडीफार सांडलवंड होते आणि लहान मुलांकडून ह्या गोष्टी तर होतच राहतात. तर आपण आपणही त्या लहान मुलांना कधी शिकू द्यायचं, आपण नाही शिकू दिलं तर मग ते कधी शिकतील. तर त्याप्रमाणे त्यांना आपणही थोडीफार मदत करू द्यायची आणि ते करताही आवडीने.
हेलो गाइस, आज हम हमारी पूजा करते हैं हमारे गणपति की। देखना है आपको? ठीक है, देखो हम एक गणपति की पूजा करने वाले हैं। नया है, देखो अच्छा लगा है ना। फिर आप भी हमारे शहर में आइए इंडिया में, फिर उधर क्या भी मिलेगा, कुछ भी केक कुछ भी। आप आइए और लीजिए ये मूर्ति। चलिए हम हमारे घर में जाते हैं। आपको दिखाए कुछ? ठीक है, मैंने तब दिखाई, आप दिखा रही हूँ ना।
तू इथे बस आणि मग मला एक एक वस्तू दे.
नहीं, मैं तुझी हेल्प करती।
ठीक आहे,
तू वस्तू नहीं दे।
थांब, इथे बस, इथे बस, ये.
नहीं, मी हेल्प करते तुझी। मी करू ये।
हा माझा वेळ. किती सामान पहिली तयारी करून ठेवली ना तरी पण काही ना काहीतरी राहतच. तर इथे माझं म्हणजे चौरंगावरती जे वस्त्र टाकायचं होतं ना तेच विसरून गेलेलं, बाकी सगळ्या गोष्टी घेतल्या. परत मग बसलेली परत उठल्या आणि मग ते नवीन वस्त्र होतं तर मी हे मढीहून आणलेलं आहे. तर म्हटलं कधीतरी नवीन एखादा सण आला की मग त्या दिवशी मी ते वापरेल. तर योगायोग आजच्या दिवशी गुरुपुष्यामृतच्या योगावरती आपल्याला नवीन वस्त्र वापरायला भेटलेलं. तर मी इथे म्हणजे सगळ्या ठिकाणी थोडे थोडे तांदूळ ठेवलेले, पहिले हळ हळद कुंकू अक्षदा वाहून घेतलेला. आणि मला सर्वात पहिले काय करायचं होतं की मी आज गणपती आणलेला होता, तर मला माझ्या गणपतीचं पहिलं पूजन करायचं होतं आणि त्यानंतर मग मला नंतर आपल्या दिव्यांचं पूजन करायचं होतं. तर शुभ मुहूर्त होता, पुष्यामृत योग होता आणि
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. ॐ गं गं गणपते नमः. ॐ गं गं गणपते नमः. ॐ गं गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः.
घरच्या घरी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने गणपती बाप्पाचा अभिषेक केलेला. तर मी प याच्यामध्ये आपलं साधं गंगाजल आणि जे काही पंचामृत, त्या पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि थोडासा गूळ घालून पंचामृत तयार केलं होतं.
गं गणपते नमः. ॐ गं गणपते नमः. गणपते नमः. ॐ गं गणपते नमः.
ॐ गं गं गणपते नमः.
ॐ गं गणपते नमः.
छान दिसतं बघ.
बऱ्यापैकी हा अभिषेक अक्षूनेच केलेला, म्हणजे ती सगळं काही गणपती बाप्पाचं सगळी सेवा तीच करत होती. आणि मग नंतर म्हणजे मलाही म करू देत नव्हती, तर म्हटलं तू पण कर आणि मी पण करते, तर दोघी मिळून मग नंतर गणपती बाप्पाला अभिषेक घातलेला आणि नंतर मग स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना मधोमध स्थानापन्न केलं. म्हणजे बाकीच्या साईडला ज्या काही आपल्या समया निरंजना असतील तर त्या ठेवायच्या होत्या. तर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा आणि लाल फूल समर्पित करायचं होतं. तर अक्षूकडे होतं एक लाल फूल आणि मी एक गुलाबाचं फूल हे अर्पण केलेलं. आणि त्यानंतर मग ज्या काही समया होत्या तर त्या समया मग मी ब साईडला ठेवलेल्या. आणि प्रत्येक समयाची ही एक वेगवेगळी कथा आहे. तर म्हणजे कोणत्या वेळेस घेत घेण्यात आलेल्या आहे त्या समय, काहीतरी निमित्त काहीतरी कारण असल्यामुळेच त्या समया त्यावेळेस घेतल्या गेलेल्या. तर ह्या ज्या मोठ्या दोन समया आहे ना, तर त्या लग्नातल्या आहे. म्हणजे मला एक आईने दिली होती आणि एक आत ओवाळणीची जी की माझ्या आत्यानी मला घेतलेली होती. आणि जी आत्ता ठेवलेली नवीन दिसते तर ती मला मैत्रिणीच्या घरभरणीला भेटलेली. आणि त्याच्या पलीकडची मधली जी होती ती घरी घेतलेली आणि जी मधली होती तर ती ऑफिसमध्ये देवघर होतं, तर ती ऑफिसमध्ये म्हणजे वापरल्या जायची. तर अशा प्रत्येक माझ्या समयांचं काही ना काहीतरी एक गोष्ट आणि एक आठवण आहे. तर मग सगळ्या समया व्यवस्थित ठेवून घेतलेल्या, कारण रांगोळी अगोदर नाही काढली मी. तर रांगोळी काढली ना तर मग पूजा व्यवस्थित मांडणी होत नाही. तर पहिलं पूजेची सगळी मांडणी करून घेतलेली आणि त्यानंतर मग मी जशी सुचेल तशी मी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करते. आणि अशा वेळेस काय काढावं काय काढावं असं बऱ्याच वेळेस होतं. तर त्याप्रमाणे मी इथे म्हणजे रांगोळी भरली आणि बरेचसे कलर हे ना मिक्स झालेले, तर त्या मिक्स कलरमधून असे कलर तयार झालेले. तर त्याप्रमाणे मी इथे रांगोळी काढलेली. त्यानंतर मग आपल्या ज्या समया ठेवलेल्या होत्या तर त्या समयांना सगळ्यांना हळद कुंकू अक्षदा वाहून घेतलेल्या. आणि विशेष म्हणजे ही पूजा मी अशा ठिकाणी ठेवली की त्याच्या पाठीमागे देवघर आहे आणि हा देवघराच्या समोरचा भाग आहे आणि तिथे साईडला दोन कॉर्नरला म्हणजे दोन समयाही आहे आणि त्याच्यावरती गणपती बाप्पाच्या म्हणजे दोन मूर्त्या आहे, म्हणजे फोटो आहे, एक इकडच्या समईच्या वरती आणि दुसरा उजव्या साईडच्या वरती, आणि त्याच्याही वरती शुभ आणि लाभ असं लिहिलेलं आहे. तर मलाच कसं काय सुचलं हे खरं मला पण नाही कळालं. म्हणजे त्या समयांची एक प्रकारे आपली इथे आज पूजा होती आहे. तर इथे छान म्हणजे आता खरं तर फुलं ना दुसऱ्या ताईंना आणायला सांगितलं. जेव्हा आम्ही मार्केटला गेलो तर एवढा धोधो पाऊस होता, तर फुलंही घ्यायचे होते आणि मुलांसाठी आम्हाला खाऊही आणायचा होता. तर तिथे आम्हाला काय म्हणजे जायला जागाच नव्हती मार्केटमधून आणि रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळे मग ऑटोही येत नव्हता. तर आम्ही दोघीजणी म्हणजे अर्ध्या रस्त्यात रिक्षा करून आलेलो आणि त्यांना काहीतरी थोडंसं सामान घ्यायचं होतं, तर त्यामध्ये उतरलेला. तर त्यांना म्हटलं मग तुम्ही येता येता तेवढे फुलं घेऊन या. तर त्या ताईंनी आज मला खरं मदत केलेली, त्यांनी मग मला संध्याकाळी फुलं आणून दिलेली. तर मग तेच फुलं मी आज इथे वापरलेली. तर पहिले म्हणजे वरचे सगळे जे मोठे दिवे होते ना तर ते प्रज्वलित करून घेतलेले एक एक करून. आणि अक्षूने मला खूप सारी हेल्प केलेली. तर दिव्यांमध्ये तेल छान असं ओतलं, थोडं थोडंसंच टाकलं, खूप नाही टाकलं, कारण काय होतं की मग ते तेल जास्त झालं ना त्या समयांतून म्हणजे ते खाली हो खाली येतं आणि मग सगळंच खराब होऊन जातं कपडा वगैरे. त्यासाठी मी सगळे समयांमध्ये थोडं थोडंसंच तेल घातलेलं होतं. आणि जी मधली समई आहे ती गणपती बाप्पाच्या समोर, तर मी त्या समईचे म्हणजे ज्योतच गणपती बाप्पाकडे केलेली आणि बाकीच्या ज्या होत्या त्या समोर केलेल्या, कारण गणपती बाप्पा समोर असल्यावर त्यांच्या समोरचा हा दिवा हा समोरच ज्योत असावी असं मला वाटलं आणि मला त्यावेळेस तसं सुचलं. तर मी इथे कणकेचे जे पाच दिवे होते तर ते दिवे थोडेसे माझ्या अक्षूने आणि मी डेकोरेट केलेले होते. तर थोडेसे गुलाबाचे फुलंही भेटलेले पिंक कलरचे, आणि ते तर अक्षूच्या आवडीचे कलर आहेत, तर मग त्याने थोडंसं ताट सजवलेलं आणि सजवलं ना तर थोडं छान वाटतं आणि आपल्यालाही उत्साह येतो कोणत्याही गोष्टी. खूप खर्च करताही म्हणजे खूप खर्च करतही नाही, आपल्या बजेटनुसार आणि आपल्या सोयीनुसार मी खर्च करत असते. तर इथे सगळे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आणि मग नंतर धूपदीप दाखवून घेतलेला आणि आरती करून घेतलेली. तर इथे तुम्हाला माझा डावा हात दिसत असेल, परंतु कॅमेराची फ्रंट साईज होती, पुढचा कॅमेरा चालू होता, तर त्याच्यामध्ये उजवा हात हा डावा हात दिसतो, परंतु माझा हा उजवाच हात आहे. तर असं नको वाटायला तुम्हाला की मी डाव्या हाताने ओवाळती, तर नाही, तर तो उजवा हात आहे. तर जे कणकेचे दिवे प्रज्वलित करून घेतलेले होते तर तेही मग नंतर मी ओवाळून घेतले आणि नैवेद्यासाठी मग म्हणजे जेवण अजून बनवायचं बाकी होतं, तर मग फ्रूट्स जे काय होतं घरामध्ये तर त्या फ्रूटचा मी इथे नैवेद्य दाखवत दाखवणार होते. नैवेद्य कोणताही जो नैवेद्य आपण दाखवतो ना, तर तो नैवेद्य दाखवायच्या अगोदर जिथे आपण नैवेद्य ठेवणार आहे तर त्या दाग जागेवरती आपल्याला भरीव चौकोन काढायचा आणि त्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आणि स्वस्तिक काढल्याच्यानंतर ते जे काही नैवेद्याचं ताट आहे ते ताट त्या न याच्यावरती ठेवायचं फरशीवरती आणि मग नंतर आपल्याला तीन वेळेस असं पाणी फिरवायचं आणि नमस्कार करायचा. अशा प्रकारे आपण नैवेद्य हा दाखवत असतो. तरी इथे अक्षूलाही ताट ओवाळासं वाटलं आणि त्यानंतर मग त्यांचं आजच्या दिवशी लहान मुलांचं औक्षणही करायचं होतं. तर लहान असल्यामुळे घरात तर सगळं काही तिचंच मनचं राहतं आणि न तिचं जर नसतं केलं तर मग तिला खूप रडायला आलेलं असतं. आणि आज तिचा असा भ्रम होता की आज रक्षाबंधनच आहे की काय आणि मला दादा गिफ्ट देईल, म्हणून मग पहिलं तिचं करून घेतलेलं आणि नंतर मग मी जेव्हा तिच्या दादाचं करायला घेतलं तर मग मी तू करू नको म्हणे, मी करते. म्हटलं ठीक आहे बाळा तू कर, फक्त मी तुला थोडीशी मदत करते. तर सगळं काही त याचीच अपेक्षा होती की आज मला काहीतरी गिफ्ट भेटणार, तर यासाठीच तिचं ओवाळायचे एवढं नटखटपणा चालू होता.
एकदा एकदा इकडून पण घ्यायचं.
अरे दाबायचं नसतं.
बस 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 बस. सांग थांब, आता पहिलं ओवाळायचं. ओवाळ. साखर करायला. चला.